मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या वतीनं नुकताच कार्यक्रम हा पार पडलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पार पडलेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष शीतल मॅडम, त्याचबरोबर श्री राज्याचे अध्यक्ष चेतन काशीकर यांनी या कार्यक्रमाचं चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आहे.
चेतन.
शेवटी लोकशाहीचा चौथा खांब म्हणून या असोसिएशनच्या माध्यमातून सातत्यानं ज्वलंत प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका या असोसिएशनच्या माध्यमातून सर्व त्यांचे सहकारी आणि सदस्य करत असतात. आणि लोकशाहीचा खऱ्या अर्थानं हाच उद्देश आहे की कोणत्याही अन्याय आणि अत्याचारित किंवा दुःखांकित घटकाला न्याय देण्याची भूमिका पत्रकाराच्या माध्यमातून ही आपल्यासमोर येत असते आणि त्यानंतर प्रशासन आणि शासन गंभीर स्वरूपाने पाहून त्यांना न्याय देण्याची भूमिका देते आणि त्या सिस्टीममध्ये या असोसिएशनने अतिशय चांगल्या पद्धतीनं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. पुढील कालखंडासाठी देखील हे चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे अशा पद्धतीच्या माझ्या वतीने शुभेच्छा देतो. नेहमी करता या असोसिएशनच्या माध्यमातून माझ्यासाठी जे सांगतील त्या पद्धतीनं माझं देखील या असोसिएशनला सहकार्य करण्याची भूमिका राहील अशा पद्धतीच्या मी असोसिएशनला शुभेच्छा व्यक्त करतो. माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.